छत्रपती संभाजीनगरातील औद्योगिक वसाहत असणाऱ्या बजाज नगरमध्ये जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा दरोडा पडलाय. उद्योगपती संतोष लड्डा हे कुटुंबियांसोबत परदेशात असताना त्यांच्या घरी 6 जणांच्या टोळीनं दरोडा टाकला. यावेळी घरात लड्डांचे विश्वासू सहकारी आणि ड्रायव्हर म्हणून काम करणारे संजय झळके हे राहत होते. तर दरोडेखोर त्यांचे हात पाय बांधून या गुन्ह्याला पूर्णत्वास घेऊन गेलेत. दरम्यान 2 तास चाललेला हा थरार पहाटेच्या सुमारास संपला. यामध्ये 5 किलो 500 ग्रॅम सोनं, 32 किलो चांदी आणि 70 हजारांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटलाय. सध्या संतोष लड्डांच्या मेहुण्यानं म्हणजे जगदीश तोष्णीवालांनी वाळूंज MIDC police स्थानकामध्ये तक्रार नोंदवली असून पोलीस याचा पुढचा तपास करतात. पण दरोड्याची घटना पाहिली तर काही प्रश्न उपस्थित केले जातात. ते प्रश्न कोणते, शंका कुणावरती येते, तसंच लड्डा कुटुंबियांनी इतका ऐवज घरामध्ये का ठेवला होता, या सगळ्याची माहिती आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर लड्डा कुटुंबियांची थोडक्यात पार्श्वभूमी पाहून घेऊयात. साधारणपणे 2 दशकांपूर्वी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई शहरातून लड्डा कुटुंब हे छत्रपती संभाजीनगरात स्थलांतरित झालं होतं. संतोष लड्डा यांनी सुरुवातीला छोट्या मोठ्या कामांपासून सुरुवात केली आणि त्यानंतर आपला मेहुणा जगदीश तोष्णीवाल यांच्यासोबत मिळून दिशा ऑटो नावाच्या कंपनीची सुरुवात केली. ही कंपनी समुद्रात ऑइल आणि गॅसच्या पाईपलाईनसाठी पार्ट्स तयार करते. संतोष लड्डा हे आपल्या कुटुंबियांसोबत बजाज नगर भागातील उच्चभ्रू वसाहतीतल्या LR plot क्रमांक 93 मध्ये राहतात. त्यांचा मोठा मुलगा यश हा त्यांना या व्यवसायामध्ये मदत करतो, तर धाकटा मुलगा क्षितिज हा अमेरिकेत इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय. त्याच्या पदवी प्रदान समारंभासाठी संतोष लड्डा हे आपल्या कुटुंबाला घेऊन 7 मे रोजी अमेरिकेसाठी रवाना झाले होते. या दरम्यान घराची देखभाल करण्यासाठी लड्डांकडे 19 वर्षांपासून ड्रायव्हर म्हणून काम करणारे संजय झळके यांच्यावरती जबाबदारी देण्यात आलेली होती. लड्डा यांच्या बंगल्यात 4 बेडरूम, हॉल, किचन आणि 2000 स्क्वेअर फूटचं मोठं कंपाऊंड होतं. त्यांनी अमेरिकेत निघताना चारही बेडरूमला लॉक लावलेलं होतं, तर ड्रायव्हर झळके यांच्यासाठी किचन आणि हॉल तेवढं उघडं ठेवण्यात आलेलं होतं. 14 मेच्या दिवसभर संजय झळके हे आपलं काम आवरून संध्याकाळी बंगल्यावरती आले आणि येऊन ते झोपी गेले. रात्री 1:53 बंगल्यासमोर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार येऊन उभी राहते. त्यातून 6 जण खाली उतरतात. त्यांनी तोंडाला कपडा बांधलेला असतो, जेणेकरून त्यांचा चेहरा हा CCTV फुटेजमध्ये दिसणार नाही. अशा पद्धतीने चालून कंपाऊंडची भिंत ओलांडून बंगल्याच्या मागच्या बाजूने ते जातात. तिथे एक शिडी असते, तिच्या साहाय्यानं ते टेरेसवरती जातात आणि तिथल्या बेडरूमचा दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करतात. हॉलमध्ये संजय झळके हे झोपलेले होते. दरोडेखोर 1:58 त्यांच्या छातीवरती बंदूक लावून त्यांना उठवतात आणि आरडाओरड केल्यास गोळ्या घालेन अशी धमकी देतात.
पुढं एका लाल रंगाच्या ओढणीनं झळके यांचे हातपाय बांधले जातात, तसंच त्यांच्या तोंडावरती चिकटपट्टी सुद्धा लावली जाते. तर त्यानंतर 2 जण त्यांच्यावरती पाळत ठेवण्यासाठी तिथेच थांबतात, तर 4 जण हे बेडरूमकडे झाडाझडती घेण्यासाठी जातात. बेडरूमला लॉक लावलेलं होतं, त्यामुळे दरोडेखोरांनी ग्रेनाइटच्या सहाय्यानं चौकट फोडून दरवाजे उघडले. बेडरूममध्ये प्रवेश करताच त्यांनी सर्व सामान अस्ताव्यस्त करण्यास सुरुवात केली. लड्डा कुटुंबियांचं ऐवज हे वेगवेगळ्या बेडरूममध्ये ठेवण्यात आलेलं होतं. अशा दरोडेखोरांनी बेड उचकण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना बेडमध्ये असणाऱ्या पोकळ जागेत दागिने ठेवल्याचं दिसलं. दरोडेखोरांनी सुमारे 5 किलो 500 ग्रॅम सोनं आणि 32 किलो चांदी, 70 हजारांची रोकड यामध्ये लुटली. यात सोन्याच्या वस्तूंमध्ये बांगड्या, कडे, पाटल्या, ब्रेसलेट, झुंबर, फुलं, कंबरपट्टा, मंगळसूत्र, साखळी, पोत मंगळसूत्र, अंगठ्या, हिरेजडीत हार, नाणे आणि काही सोन्याची बिस्किटं होती. तर लुटण्यात आलेल्या चांदीत बालाजीची मूर्ती, पातेले, ताट, वाटी, पेले, चमचे, नाणे, पैंजण आणि काही बिस्किटं होती. सुमारे 2 तास हा सगळा थरार सुरू होता. लुटीनंतर दरोडेखोरांनी ड्रायव्हर संजय झळकेंचा मोबाईल आपल्या सोबत घेतला. त्यानंतर 4:02 ते घराच्या बाहेर पडले आणि आपल्या स्विफ्ट डिझायर गाडीतून पसार झाले. पुढे 4:30 दरम्यान झळके हे स्वतःचे बांधलेले हातपाय सोडण्यास यशस्वी ठरले आणि बंगल्याच्या बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी समोरच्या घरातल्या लोकांना आवाज देऊन बाहेर बोलावून घेतलं आणि घडलेली हकीकत सांगितली. तसंच त्यांच्या फोनवरून अमेरिकेत असणाऱ्या संतोष लड्डांना सुद्धा फोन लावून दरोड्याची माहिती देण्यात आली. त्यांनी लगोलग आपले मेहुणे जगदीश तोष्णीवाल यांना फोन करून बंगल्याकडे जाण्यास सांगितलं. ते बंगल्यावरती पोहोचले. तसंच त्यांनी या घटनेची माहिती वाळूज पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. पोलिसांनी लड्डांच्या बंगल्याची संपूर्ण तपासणी केली तेव्हा 2 किलो 400 ग्रॅम सोनं आणि 8 किलो चांदीचे दागिने तिथे त्यांना आढळून आले. पोलिसांनी सांगितलं की लड्डा दाम्पत्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी दागिने ठेवल्यामुळे ते दरोडेखोरांच्या हाती काही लागलेले नाहीयेत. तर दुसऱ्या बाजूने या दरोड्याचं महत्त्व लक्षात घेता आरोपींचा शोध घेण्यासाठी 10 पथकं सुद्धा तैनात केलेली आहेत. तर ड्रायव्हर संजय झळके यांची सुद्धा चौकशी करण्यात आली आहे. झळकेंनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींची तोंड झाकलेली होती. तसंच त्यांनी हिंदीत संवाद साधलेला होता. एकमेकांना सलमान, गुड्डू अशा नावांनी ते हाका मारत होते. पोलिसांचं म्हणणं आहे की कदाचित दिशाभूल करण्यासाठी दरोडेखोरांनी चुकीच्या नावाने हाक मारली असेल. तसंच पोलिसांनी श्वान पथकाच्या माध्यमातून सुद्धा तपास केला. श्वान टिपू हा लड्डांच्या बंगल्यापासून ते जवळच असणाऱ्या मासाहेब लॅब पर्यंतचा तपास केला, पण त्यानंतर टिपू हा तिथेच घुटमळत राहिला. तर लड्डांच्या बंगल्यात सीसीटीव्ही नव्हता, त्यामुळे आजूबाजूच्या घरांचा आणि दुकानांचा सीसीटीव्ही तपासण्यात आलेला आहे. तर लुधियाना हॉटेलपर्यंतच्या फुटेजेसमध्ये दरोडेखोर दिसतायत, पण त्यानंतर त्यांची गाडी ही गायब होते. पोलिसांच्या मते कदाचित मधल्या रस्त्याने ते हायवे गाठले असतील किंवा गाडी बदललेली असेल. शिवाय त्यांनी बंगल्यातून निघताना ड्रायव्हर झळकेंचा फोन सुद्धा सोबत घेतलेला होता, जो की कामगार चौकाच्या आसपास फेकण्यात आलाय. आता महत्वाचं म्हणजे ही चोरी अत्यंत नियोजन करून केल्याचं पोलिसांनी म्हटलंय. असं म्हणण्याची काही कारणं सुद्धा समोर आली आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे बंगल्यात शिरण्यासाठी घेतलेला वेळ.
चोरांनी अवघ्या 5 मिनिटात बंगल्यामध्ये प्रवेश केला. म्हणजे त्यांना अगोदरच माहिती होतं की बंगल्याच्या मागच्या बाजूने शिडीच्या साहाय्याने टेरेसवरती जाता येतं. तसंच टेरेसवरील बेडरूमचा दरवाजा हा ग्रेनाइटच्या साहाय्याने तोडण्यात आला, म्हणजेच ते पूर्ण तयारीनिशी तिथे आलेले होते. दुसरं कारण म्हणजे दरोड्याचं नियोजन. दरोडेखोर हे 1 वाजून 58 मिनिटांनी आत शिरले आणि 4 वाजून 2 मिनिटांनी बाहेर पडले. म्हणजे यावेळी परिसरात संपूर्ण शांतता असते. तसंच श्वान पथकाला सुद्धा त्यांचा काही सुगावा लागत नाहीये. तर लुधियाना हॉटेल नंतर त्यांचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा सापडत नाहीये. त्यामुळे ते अगदी नियोजन करून आले आणि दरोडा टाकून गेले. पण कंपाऊंड मध्ये शिडी ठेवलेली असते आणि रूमला लॅच लॉक आहेत, ही माहिती त्यांना कुणी पुरवली हा प्रश्न इथे उपस्थित होतोय. तिसरं कारण म्हणजे दरोडेखोरांची देहबोली. उद्योगपती लड्डा यांच्या बंगल्यात सीसीटीव्ही नाहीयेत, पण आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये दरोडेखोर जे चित्रित झालेले आहेत त्यामध्ये त्यांची देहबोली ही अतिशय सामान्य दिसते. ते कोणत्याही प्रकारची गडबड किंवा गोंधळ करताना काही दिसत नाहीये. त्यामुळे सुद्धा शंकेला पालं फुटतंय. आमच्या विश्वसनीय सूत्रांनी माहिती पुरवली की पोलिसांना उद्योजक लड्डा यांच्या एका सहकार्यावरती संशय आहे. काल दिवसभर पोलिसांनी त्याची चौकशी सुद्धा केली, पण चौकशीत पोलिसांच्या हाती कोणतीही ठोस अशी माहिती लागलेली नाहीये. शिवाय पोलीस त्या व्यक्तीचा सीडीआर सुद्धा काढण्याच्या प्रयत्नात आहेत. तर घरात इतक्या मोठ्या प्रमाणात ऐवज ठेवल्यामुळे उद्योजक संतोष लड्डांची पोलिसांनी फोनवरती चौकशी सुद्धा केली आहे. त्यावरती लड्डांचं म्हणणं आहे की व्यवसायात काही अडचण आल्यास हा ऐवज कामी येतो, त्यामुळे तो घरातच ठेवण्यात आलेला होता. शिवाय सर्व ऐवजाच्या पावत्या सुद्धा लड्डांकडे असल्याची माहिती आमच्या सूत्रांनी दिली आहे. पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर घरात इतका मोठा ऐवज चोरीला गेल्यामुळे आणि उर्वरित सापडल्यामुळे उद्योजक लड्डांची आयकर विभागाकडून चौकशी होणार असल्याची माहिती दिव्य मराठी या वृत्तपत्राने आपल्या सूत्रांच्या माध्यमातून छापली आहे. त्यामुळे आता या दरोड्याच्या प्रकरणात आणखी काय काय होतंय याची माहिती समोर कशी येते त्याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. धन्यवाद.